ताईंनो, तुम्हाला तर माहितीच आहे पोषण ट्रॅकरचे काय नवीन अपडेट आलं आहे ते आहे अठ्ठावीस पॉईंट आठ पॉईंट एक. ओके, तर ह्या अपडेटमध्ये एक खूप खूप मोठा बदल केलेला आहे. तो बदल कोणता ह्या व्हिडिओमध्ये बघ बघूया. तर चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. त्याच्या आधी जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. ओके, तर ताईंनो तुम्ही इथं बघू शकता तुमच्या याच्यामध्ये एक मोठा बदल आहे, म्हणजे जे काय कृती केंद्र, म्हणजे जर का तुमची इंग इंग्लिश लँग्वेज असेल तुम्हाला तिथे ॲक्शन ट्रॅकर म्हणून नाव असेल तर तुम्हाला बघू शकता इथे तुम्हाला पहिले नऊ ऑप्शन बघायला भेटत होते, पण आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ओके, आणि इथं नवा ऑप्शन होता जे की होता बेनिफिशरी लॉग इन, जे की इथं वरती होता, पण तो आहे ना आता इथं काय करण्यात आलं, तो रिमूव्ह करण्यात आलेला आहे. तर तो ऑप्शन तुम्हाला दे देण्यात कुठं आलेला आहे तर या बघूया. ओके, तर तो तुम्हाला देण्यात आलेला आहे जे की इथं बघू शकता हे जे काय आपलं लाभार्थी न्यू म्हणजे इथं इथं देण्यात आलेलं आहे, तिथून जाऊन तुम्ही जे काय लाभार्थीचं रजिस्ट्रेशन करू शकता. ओके, तर इथून ते रिमूव्ह करण्याचं कारण म्हणजे जे की लाभार्थीचे आपण सर्व कामे या लाभार्थी सेक्शनमध्ये करतो. ओके, तर तिथून तुम्हाला जे काय करायला सोपं जाणार आहे, पण त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कसं आपण रजिस्ट्रेशन करू शकतो, न्यू न्यू टाईप कोणती आहे. ओके, न्यू नवीन नवीन जे काय पद्धत आहे रजिस्ट्रेशन करायची, नवीन पद्धतीने कसं रजिस्ट्रेशन करायचं, तर मी याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळात व्हिडिओ नवीन अपडेटला आले की लगेच माहिती मिळून जाईल. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. Thanks for the watching.